किन्होळा येथील उरूस यात्रेत गर्दीने उच्चांक गाठला. जालना जिल्ह्यात असलेल्या बदनापूर तालुक्यातील मौजे किन्होळा येथील उरूस यात्रा महोत्सव यंदा उत्साहात पार पडला. प्रत्येक वर्षी गुढीपाडव्याच्या पाचव्या दिवशी किन्होळा येथे श्री ताराशावली बाबा यांचा उरूस यात्रा भरत असते. सालाबादप्रमाणे याही वर्षी दिनांक 3 एप्रिल 2024ला उरूस यात्रा महोत्सव उत्साहात पार पडला. मागील वर्षाच्या तुलनेत या वर्षी उरूस यात्रा मोठ्या प्रमाणात भरली असल्याने गर्दीने उच्चांक गाठला होता. गर्दीचा फायदा घेऊन चोरट्यांनी महिलांचे दागिने लंपास करण्याचा किरकोळ प्रकार घडला. यात्रा महोत्सवात सर्व जाती धर्माचे लोक हिरारीने सहभागी होऊन एकोपा निर्माण करतात. बाहेरगावी स्थायिक झालेले लोक उरूस यात्रेसाठी हमखास गावी येतात, हे विशेष आहे. उरूस यात्रा महोत्सव 3 दिवस चालतो. त्यानुसार दिनांक 2 एप्रिल 2025ला संदल पार पडल्यानंतर दिनांक 3 एप्रिल 2025ला उंटावरून गलबची भव्य मिरवणूक संपूर्ण गावातून रात्रभर काढण्यात आली. दिनांक 4 एप्रिल 2025ला कुस्त्याचा सामना झाल्यानंतर उरूस यात्रा महोत्सवाचा समारोप करण्यात आला. विठ्ठलराव गडवे, मुख्य संपादक, संघर्ष NEWS, जालना.